अरे काय मग गोटिया?
काय?
याला सोडा आणि हे करा.
कंपनीविषयी काय तक्रार नाही म्हणायचं?
हा?
मोबाईल कंपनीविषयी काय तक्रार?
नाही बा, आम्ही कशाला तक्रार करू?
तसं नाही म्हणत मी. recharge वाढे, तुम्हाला काय वाटतंय? बरं वाटतंय का वाईट वाटतंय?
तिला का मला काहीच नाही.
अयो.
वाढले बरोबर वाढले कंपनीचं.
संदर्भात आहे ना, आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. तुम्हाला काय वाटतं बा, recharge वाढलेत ते?
BSNL वापरा, गव्हर्नमेंट आहे ना आपली.
यांचा व्हिडिओ येतोय. पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज सकाळी व्हिडिओ बनवायला घेतला आणि व्हिडिओ बनवायचा उद्देश असा होता की आता सध्या जे मोबाईल कंपन्यांचे recharge वाढलेत, या recharge वरती सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या, लोकांना जाऊन विचारायचं की तुम्हाला काय वाटतं हे जे recharge वाढलेत किंवा तुमचं काय म्हणणं आहे, अशा लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या. परंतु मित्रांनो, झालं असं की लोकांनी प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या नाहीत. म्हणजे लोक बोलायलाच तयार नाहीत. आणि काही लोक जी बोलली त्यांना तेवढं असं काय आपलं म्हणणं मांडता आलेलं नाही. आजही सामान्य माणूस जे आहे हा घाबरतो बोलायला सोशल मीडियावर, त्याला असं वाटतं काय होतंय काय नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तरी पण आपण ज्या काही थोड्याफार प्रतिक्रिया घेतल्यात, ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत लोकांच्या, सामान्य लोकांच्या, ह्या फार फनी झाल्यात आणि हा व्हिडिओ आपला तुम्हाला बघायला नक्की आवडेल. तर सुरू करूया आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला आणि सर्वसामान्य जी लोक आहेत ह्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, ह्या प्रतिक्रिया आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. ह्यांना मला तुमचं काय ते म्हणणं आहे?
281चा झालाय.
हां, मग वाढले ते बरं झालं का चूक झालं?
वाढलं आता वाढले, काय करणार?
तुमची प्रतिक्रिया का म्हणलं?
आमचं नाही काय.
हां.
अरे काय मग गोटिया?
काय?
याला सोडा आणि हे करा.
कंपनीविषयी काय तक्रार नाही म्हणायचं? मोबाईल कंपनीविषयी काय तक्रार?
नाही बा, आम्ही कशाला तक्रार करू? तर बॅलन्स कमी करा.
तुम्ही नाराज नाहीत ना पण?
आता नाराज होऊन काय करते आणि बायकांना पोरांना गुरुंना ढोर आई घातली.
आम्ही नाही नाराज. आमचे पैसे जातात एक्स्ट्रा.
हे खूप घेऊन
एक्स्ट्रा पैसे जातात.
सरपंच, त्याची तुम्ही कॉपी फोन कसं काय केला?
airtel ला.
सांगा, recharge वाढले, सांगा मोबाईलचे काय तुम्हाला वाटतंय? <laughs> नाही खरं हा?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं.
अयो, तसं नाही म्हणत मी. recharge वाढले, तुम्हाला काय वाटतंय? बरं वाटतंय का वाईट वाटतंय?
तिला का मला काहीच नाही.
अयो.
वाढले बरोबर वाढले कंपनीचं.
तसं नाही म्हणत मी. आपण कंपनीत कुठं नाव घेतोय जाऊ, आपण फक्त recharge म्हणतोय.
चहावर बोला बाय.
चहावर बोला, पण recharge नको असं.
recharge बंद नको, चहावर बोला कसं मला.
काय नाही राव, काय काय.
अयो. बरोबर. नाही म्हणलं बाबा, तुमच्या सामान्य लोकांची प्रतिक्रिया दाखवतो लोकांना.
सामान्य लोकांना.
कसं आहे?
बोला.
BSNL आपले मोबाईलचे recharge वाढले, ते संदर्भात आहे ना आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. तुम्हाला काय वाटतं बाबा, recharge वाढलेत ते?
BSNL वापरा, गव्हर्नमेंट आहे ना आपली, कायला प्रायव्हेटमध्ये पैसे द्यायचे?
हां.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
गव्हर्नमेंटचा फायदा आहे साहेब, आहे का नाही?
गव्हर्नमेंटच्या फायदा झाला तर आपला पण भला आहे.
हां.
प्रायव्हेटवाला काय भला करणार आपला?
हां, खरं पण BSNL परवडत बी आहे ना?
लय वेळा निम्म्याने पैसे वाचते ना. कायला माझ्यावर यायचे तुम्ही?
अच्छा, हमको सिखा रिया है.
तुम्हाला तर बरे बरेच दिवस झाले ना त्या याच्यामध्ये, धंद्यामध्ये?
कायला प्रायव्हेट. लय म्हणजे 20 वर्ष झालं पण.
20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आपण काय
BSNL सर्वात उत्तम आहे, बाकी काय नाही.
आहे ना?
सगळं येऊन बंद पडलं, BSNL बंद पडलाय का? मग कायला दुसऱ्यांच्या प्रायव्हेटमध्ये हे करायचं?
तुमचं म्हणजे लय लोकांचं घेतलंय मी, हे घेतोय, प्रतिक्रिया घेतोय, प्रतिक्रिया.
यांचं बनवा यांचा.
यांचा व्हिडिओ घेतोय.
युट्यूबला आम्हाला काय.
तुम्हाला फेमस नाही व्हायचं?
नाही.
मोबाईलचे recharge वाढलेत.
सगळंच वाढलं, काय नाही.
हा.
स्वस्त काय राहिले हो?
आता हे recharge वाढले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे बरं?
आपलं काय नाही.
हा, तुमचं काहीतरी म्हणणं असेल ना? हा, तुमचं म्हणणं घेतो मी. <laughs> हा? नाही नाही, नाही. मी तुमची प्रतिक्रिया घेतोय साहेब. हे आपले ड्रायव्हर आहेत आढागळे साहेब, आणि आढागळे साहेबांना विचारतोय आपण, मोबाईलचे recharge वाढले साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? कसं मॅनेज केलं पाहिजे सामान्य माणसाने? होय, सामान्य माणसाने कसं मॅनेज करावं?
काय करावं?
तुमचा इंटरव्ह्यू घेतोय मी आणि तुमचा इंटरव्ह्यू ना युट्यूबला टाकून देतो आता.
काय नका, नका टाकू.
हा.
माझा युट्यूबला टाकूच नका.
त्यात काय होतंय तेव्हा? मोठ्या मोठ्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, तर तुमची बी ऍड करतो एक.
नको नको, माझ्या पण
काय होतंय, आपण असं बोलत नाहीत ना, त्याच्यामुळं मग सर्वसामान्य माणसं बोलत नाही, त्याच्यामुळं मग काय होतंय, त्याच्यामुळं मग
आपल्याला नाही त्या क्षेत्रात डोकं लावायचं, त्या क्षेत्रात आपलं नाही डोकं चालत.
नाही नाही, त्या क्षेत्रात नाही. आता आपल्याला फक्त एक सांगायचं आहे बुवा, recharge वाढले म्हणजे कसं बाबा, थोडंसं हा थोडा खिशाचा भार वाढलाच ना सामान्य लोकांचा, याच्यावर फक्त बोलायचं आपल्याला, काय आहे बाकीचं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.